रसिक हो, नमस्कार. आता एक आगळी वेगळी गोष्ट मी तुम्हाला ऐकवणार आहे. गोष्ट म्हणजे ही कथा नाही आहे, तर सत्यकथा आहे. शीर्षक आहे आपली अमेरिकन नवमी. लेखक प्रभाकर जमखंडीकर, सोलापूर, आणि मी अभिवाचक दत्ता सरदेशमुख. आपली अमेरिकन नवमी. श्रोते हो, हा जो फोटो तुम्ही बघता आहात, तर या फोटोत दिसणारी एक नऊ दहा वर्षाची गोड दिसणारी, पाणीदार टप्पोऱ्या डोळ्यांची आणि ओठांपेक्षा डोळ्यानंच जास्त बोलणारी ही मुलगी आहे नवमी. हो, नवमी हे तिचं नाव आहे. हां, या फोटोत मागे दिसते ती तिची आई मेलिसा आणि वडील आहेत त्यांचं नाव आहे माईक. नवमी राहते अमेरिकेत, डेन्व्हर इथं. डेन्व्हर हे अमेरिकेच्या कॉलोराडो या राज्याची राजधानी आणि सगळ्यात मोठं शहर. काल डेन्व्हरहून ती खास सोलापूरला आली होती. कोण? नवमी. तर तिची कथा फारच रंजक आहे आणि ती कथा मी तुम्हाला ऐकवणार आहे. तर दोन हजार पंधरा सोळाच्या दरम्यान सोलापूरच्या रेल्वे स्टेशनवर एक दीड दोन वर्षांची मुलगी काही लोकांना रडत बसलेली दिसली. लोकांनी तिला दूध बिस्किटं देऊ केली, पण ती काही खात नव्हती. तिला तिच्या आईवडिलांबद्दल विचारलं, पण ती इतकी लहान होती की तिला काहीच सांगता येत नव्हतं. तिला इथली भाषा तरी समजत होती की नाही हेही कळायला काही मार्ग नव्हता. शेवटी लोकांनी तिला रेल्वे पोलिसांच्या हवाली केलं. ते तरी बिचारे काय करणार. त्यांनी तिला सोलापुरातल्या एका अनाथालयात भरती केलं. त्याला संकुल म्हणून ओळखलं जातं. तिथं एक दिवसापासून ते चार पाच वर्षापर्यंतची अनाथ मुलं सांभाळली जातात त्या संकुलमध्ये. तिथल्या ताईंनी सर्व कायदेशीर सोपस्कार पूर्ण केले आणि त्या मुलीला आपल्या ताब्यात घेतलं. तो दिवस होता नवमीचा, म्हणून तिचं नाव ठेवलं नवमी. भेदरलेली घाबरलेली नवमी सुरुवातीला कोणाकडेच जायची नाही. तिला बोलताही येत नव्हतं. भूक लागली की रडायची, पोट भरलं की खेळायची, मधूनच दरवाजाकडे जाऊन बाहेर डोकावून पाहायची. कदाचित तिला वाटत असावं की आपली आई येईल आणि आपल्याला घेऊन जाईल. ती आईची वाट पाहत असावी. तिथल्या ताईंच्या लक्षात आलं की तिची दोन्ही पावलं आतमध्ये वळालेली आहेत, त्यामुळं तिला व्यवस्थित चालता येत नाही आणि कदाचित त्यामुळंच तिचे पालक तिला स्टेशनवर सोडून निघून गेले असावेत.
काहीही असलं, कसंही असलं तरी पोटचं लेकरू कुणी असं टाकून कसं जाऊ शकतं? कुणी असं करेल यावर आपण सामान्य माणसं विश्वास देखील नाही ठेवणार. पण घडलं तर असंच होतं आणि हेच सत्य होतं. नवमीचे आईवडील तिला टाकून पळून गेले होते. नवमीचं संकुलातलं जीवन सुरू झालं. हळूहळू तिथल्या ताईंच्या आणि इतर लहान मुलांच्या सहवासात नवमी रुळायला लागली. खाऊ लागली, पिऊ लागली. तिची तब्येत पण आता थोडीशी बरी झाली. तिला संकुलात येऊन दोन तीन महिने झाले असतील. एके दिवशी संकुलात एक बाई आल्या, साधारण चाळीशीच्या. त्यांनी स्वतःचा परिचय करून दिला. मी मेलिसा, मेलिसा स्नो, अमेरिकेहून आले. अनाथ, निराधार, विशेषतः जन्मतःच काही व्यंग असणाऱ्या मुलामुलींना ॲडॉप्ट करून त्यांना सामान्य जीवन जगता यावं यासाठी माझी संस्था प्रयत्न करते. मी त्या संस्थेची फाउंडर प्रेसिडेंट आहे. आणि सोबत आलेल्या माणसाकडे बोट करून त्या म्हणाल्या, This is Mike, my husband. आपलं स्वागत आहे, या ना, बसा. आमच्याकडं काय काम होतं आपलं? आपल्या संस्थेची आणि आपल्याकडं असलेल्या सर्व मुलांची माहिती मी नेटवरून घेऊन भारत सरकारकडे अर्ज केला होता की मला सांभाळ करण्यासाठी एक मुलगी हवी आहे. हो, त्याबद्दल आमचाही बराच पत्रव्यवहार मेलवर सरकारच्या संबंधित विभागाशी झालेला आहे. बरोबर, त्याच संदर्भात मी तुमच्याकडं आले आहे, असं म्हणत मेलिसानं आपला लॅपटॉप उघडला आणि मेलमधल्या एका फोटोवर बोट ठेवत त्या म्हणाल्या, मी या मुलीला ॲडॉप्ट करण्यासाठी इथं आले आहे. अमेरिकन कॉन्सुलेटमार्फत भारत सरकारकडं सर्व कागदपत्रांची मी पूर्तता केलेली आहे आणि आपण आपल्या सोर्समधून ते सर्व ठीक असल्याची खात्री करून घ्या. मी आता हॉटेलवर परत जाईन. त्या मुलीला माझी खात्री वाटेपर्यंत मी रोज काही तास इथे येईन, तिच्यासोबत वेळ घालवेन आणि जेव्हा तुम्हाला खात्री होईल की ती आता आमच्यासोबत व्यवस्थितपणे राहू शकते तेव्हा मी माझी प्लेनची तिकीटं बुक करेन आणि तिला अमेरिकेला घेऊन जाईन. हो मॅडम, नक्कीच, आम्हालाही तसं कळवण्यात आलं आहे. Thank you very much. त्या जायला निघाल्या आणि पुन्हा मागं वळून म्हणाल्या, बाय the way, नाव काय आहे तिचं? Naomi. Oh, what a nice name, Naomi. असं म्हणून ताईंच्या पायाला विळखा घालून उभ्या असलेल्या नवमीला त्यांनी बाय असं केलं आणि त्या हॉटेलवर गेल्या. पुढं काही दिवस त्या सकाळ संध्याकाळ संकुलात यायच्या, नवमीबरोबर खेळायच्या, तिला जेवू घालायच्या. तीन एक आठवड्याच्या ओळखीनंतर मेलिसा रात्री नवमीबरोबर झोपायला संकुलात येऊ लागल्या.
दरम्यान नवमीचा पासपोर्ट व्हिसा तयार करण्याची प्रोसिजर त्यांनी सुरू केली आणि त्यासाठी माईक तीन चार वेळा मुंबईला जाऊन आले. महिन्याभरानंतर एके दिवशी त्यांनी नवमीला एका ऑर्थोपेडिक सर्जनकडे दाखवून आणलं. त्यांनी ऑपरेशननंतर तिचे पाय शंभर टक्के सरळ होऊ शकतात आणि ती नॉर्मल मुलीप्रमाणे चालू शकेल असं सांगितलं. मेलिसा आणि माईक यांनी ठरवलं की हे ऑपरेशन आपण अमेरिकेतच करूया. नवमीचे सगळे पेपर्स रेडी झाले. दोन्ही सरकारकडून सर्व फॉर्मॅलिटीज पूर्ण होईपर्यंत दोन महिन्याचा कालावधी गेला आणि या काळात नवमी त्यांच्याबरोबर चांगलीच रुळली. आता ती मेलिसाशिवाय राहत नसे, सतत मेलिसाच्या मागं मागं करत असे. संकुलातल्या सर्वांना आता खात्री पटली की नवमी निर्धास्तपणे मेलिसा फॅमिलीसोबत राहू शकते. आणि आणि साधारण अडीच महिन्यांनी एके दिवशी पावणे दोन वर्षांची नवमी विमानात बसून मेलिसाबरोबर अमेरिकेला निघून गेली. संकुलातले सगळेजण सुरुवातीला नवमीची आठवण काढायची, ती कशी राहत असेल, काय करत असेल. आणि जसे जसे दिवस जात राहिले तसे सगळेजण नवमीला विसरून गेले. आणि काल काल अचानक एका कार्यक्रमात नवमी आम्हाला दिसली. खरं तर आम्ही कुणीच तिला ओळखलं नसतं, पण मेलिसा बरोबर असल्यामुळं आम्ही तिला ओळखलं. ती चांगली दहा वर्षांची झाली होती, शाळेत जात होती, अमेरिकन ॲक्सेंटचं इंग्लिश बोलत होती. तेवढी एकच भाषा तिला येत होती. मेलिसाला तीन मोठी मुलं होती. तिघंही नवमीबरोबर भारतात आले होते. नवमी आणि तिच्या भावांना प्रचंड कुतूहल होतं की नवमी कुठं मिळाली आणि ती आपल्यात कशी आली. त्यांना तिचं म्हणजे नवमीचं ओरिजिन अर्थात सोलापूर पाहायचं होतं, संकुलात पण जाऊन यायचं होतं. आणि ते सगळे चांगली आठवडाभराची सुट्टी काढून भारतात तेही केवळ सोलापूर पाहण्यासाठी आले होते. आणि योगायोगानं आमची भेट झाली. कार्यक्रम होता अंध पालकांच्या मुलांना स्कूल किट वाटपाचा. सुमारे चाळीस अंध पालक आपापल्या पाल्यांना घेऊन आले होते. तिथं नवमी आणि तिच्या फॅमिली मेंबर्सच्या हस्ते या किटचं मुलांमध्ये वितरण करण्यात आलं. स्नो फॅमिलीनं हा संपूर्ण कार्यक्रम छान एन्जॉय केला. कार्यक्रम संपल्यानंतर मी नवमीला विचारलं, तुला भारतात कसं वाटलं? ते हसून म्हणाली, खूपच छान. मग तू आता इथं राहशील का? नाही, मी मॉमसोबत परत जाणार आहे.
ओके, असं म्हणून मी मेलिसाला विचारलं, मॅम तुम्हाला भारतीय मुलगीच हवी होती का ॲडॉप्ट करण्यासाठी? हो. असं तुम्ही का ठरवलं? मी अमेरिकेत खूप साऱ्या कम्युनिटीच्या सोबत काम करते, पण मला सर्वात जास्त आवडलं ते भारतीय लोकांचं कल्चर आणि इथलं फॅमिली रिलेशनशिप. म्हणून भारतीय मुलगीच ॲडॉप्ट करायचं हे मी आधीच ठरवलं होतं. आणि मग नवमीच्या डोक्यावरून हात फिरवत त्या पुढं म्हणाल्या, माझा हा निर्णय अजिबात चुकीचा नव्हता बरं. मेलिसाचं बोलणं ऐकून नवमी तिच्या मॉमला पुन्हा बिलगली. मेलिसानं पण खाली वाकून तिच्या कपाळाचं चुंबन घेतलं. जन्माला घालणारी आई कुठे आहे हे नवमीला माहिती नाही आहे, पण तिला जीवन देणारी ही आई कुठंच कमी पडत नाही हे पाहून आम्हा सगळ्यांचे डोळे पाणावले. बघा ना, रेल्वेच्या प्लॅटफॉर्मवर आईविना रडत बसलेलं लेकरू आज जगातल्या सर्वात श्रीमंत अशा देशात तिच्या फॅमिलीबरोबर अतिशय आनंदानं जीवन जगते. कोणी स्वप्नात तरी अशी कल्पना करू शकतं का? पण असं घडलं होतं आणि आम्ही ते आमच्या डोळ्यांनी पाहत होतो. सटवाईनं कोणाच्या भाळी काय लिहिलंय हे कोणाला समजलंय का? कोणी सांगावं? ती कदाचित उद्याची कमला हॅरिस असू शकेल. आणि भारतीयांमध्ये तेवढं टॅलेंट नक्कीच आहे. आपली अमेरिकन नवमी. नवमीची ही रंजक कथा, सत्यकथा आपल्याला कशी वाटली? या सत्यकथेचे लेखक प्रभाकर जमखंडीकर, सोलापूर. त्यांचा mobile number double nine double two double one one seven two five. अभिवाचन Datta Sardeshmukh, eight three two nine seven three zero one eight six.